संघ युवा पिढीसाठी खरोखर उत्तेजन देणारा आहे, प्रेरणा देणारा आहे.
नमस्कार, मी गुरु पाताडे, पुन्हा एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत. तर आज आहे आनंद युवा संघ यांचा सहाव्या वर्धापना दिनानिमित्त चक्री कीर्तन सोहळा आहे. तर त्यानिमित्त आज मी आलो आहे दादरला, दादर पश्चिमला. तर तिथे सोहळा कसा आहे तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ठीक आहे, चला आपण
तर हे आहे अखिल भारतीय कीर्तन संस्था आणि श्री विठ्ठल रखुमाई मंदिर दादर पश्चिम. हे असं ठिकाण आहे, गेली ब्याऐंशी वर्ष रोज कीर्तन चालू आहे. म्हणजे जवळजवळ ब्याऐंशी गुणिले तीनशे पासष्ट जर केलात तर तुम्ही जवळजवळ तीस हजाराच्या आसपास कीर्तनं झाली असतील. म्हणजे दिवसाला एकच बोलतो मी, अशी दिवसाला दोन तीन चार पाच पण होतं. आज पाच कीर्तन आहेत. तर अशा ठिकाणी आज आनंद युवा संघाचा वर्धापन दिन आहे, सहावा वर्धापन दिन, आणि आनंदादीप वंजारे बुवा यांचा आज वाढदिवस आहे. त्याचं औचित्य साधून आज इथे चक्री कीर्तन सोहळा सादर होणार आहे. तोच आज तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक सांगायचं राहून गेलं, ही अशी एक जागा आहे इथे कोणताही कीर्तनकार कीर्तन करून गेला नाही असं झालंच नाही. तर असं हे पवित्र स्थान आहे.
विद्यापतीवरती तेच संकट आलं, कारण त्यांना भाषेचा पुन्हा प्रश्न होताच. परंतु त्या कुटीमध्ये विश्ववसू नावाच्या त्या शबर राजाची कन्या आज होती. तिने याला पाहिलं. या सुदर्शन तरुणाला पाहिल्यानंतर तीही मोह.
बाबांचा ओढा लहानपणापासून परमार्थाकडे होता. खरं तर ते योगी झाले असते, पण कितीतरी महिने त्यांच्या मनात देव की देश हे द्वंद्व चाललेलं होतं. आणि अखेर जर मी योगी झालो तर मला मोक्ष मिळेल, पण या देशाचं काय होईल या विचाराशी हे द्वंद्व थांबलं आणि मनाशी निश्चय झाला की भारतमातेला पारतंत्र्यातून मुक्त करायचं आणि ध्येय ठरलं देशसेवा, आणि त्याच्यासाठी प्रतिज्ञा झाली. आर्या प्रत्येक रक्त थेंबा सांडेन तुझ्याच मुक्तीसाठी, रणात स्वातंत्र्याच्या प्राण.
जय नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे. नरके सायास लाभे.
लेतं का दुसऱ्या देवताचं कोणी नाव? नाही. मग तुम्ही आमच्या देवतांची विटंबना नाही का ही? मग तुम्ही आम्ही झोपलो का? नाही. कारण साध्या सुध्या दुकानदाराच्या जे दुकानाचं जे नाव असतं, लोगो असतो, त्याला पेटंट असतो. आणि आमच्या धर्मसंस्कृतीच्या इतक्या मोठ्या विभूतींना कोणीही कुठेही त्याचा वापर करतो. त्याच्यामुळे आम्हाला प्रचिती कसली येत नाही. कल्पतरू म्हणजे काय? माऊली म्हणतात कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला का येऊणे त्याला सांगेलोजी. ही प्रचिती येईल केव्हा? ज्यावेळी हे कल्पतरूची संकल्पना आहे, हिचं पावित्र्य ज्यावेळी आपण टिकून ठेवू त्यावेळी ही प्रचिती आल्याखेरीज राहणार नाही, यात तीळ मात्रही शंका नाही. कारण संतांची पायी.
स्वस्त्यस्तु ते कुशलमस्तु चिरायुरस्तु गोवाजी धनधान्य समृद्धिरस्तु ऐश्वर्यमस्तु रिपुक्षयोस्तु विजयोस्तु वंशतेभ्य विरता हरिभक्तिरस्तु. म्हणा तथास्तु. शंकराचार्यांच्या काळाचा श्लोक आहे, त्यामुळे तुम्ही कुशल असा, चांगले असा, दीर्घायुष्य असो, तुमच्या वंशात हरिभक्ती असो असा आपण त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. तर म्हणून पूर्वरंग पद्यामध्ये आपल्याला मोर धरणीधर म्हणतात.
आरती नंतरच घेऊया, त्यांचा सत्कार करून नंतर आरती घेऊया.
सौ मंगला मनोहर कंदलकर यांना मी आमंत्रित करतो आणि त्यांचा सत्कार मी आपल्या अखिल भारतीय कीर्तन संस्था यांच्या कार्यवाहक आहेत सविता भट यांना मी विनंती करतो. पुढील कीर्तनकार आहेत हरिभक्तीपरायण सौ संपदा सुहास कार्लेकर आणि मी सौ मिथिला मोरे यांना विनंती करतो की आपण कृपया पुढे येऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
हा
सौ मिथिला मोरे.
नाही काय.
पुढील कीर्तनकार आहेत जोरदार हरिभक्तीपरायण श्री प्रशांत दीपक डोंगरे आणि त्यांचा सत्कार मी करण्याची विनंती करतो आनंद युवा संघाचे सचिव प्रसाद मोरे यांना. कृपया.
पंढरीनाथ भगवान.
धन्यवाद. पुढील कीर्तनकार आहेत हरिभक्ती परायण अरुण चंद्रकांत उमावणे यांचा सत्कार करण्याची विनंती अध्यक्ष श्री यशवंत आईर, आनंद युवा आनंद युवा संघाचे अध्यक्ष श्री यशवंत आईर यांना करतो. खरं तर सर्व कीर्तनकारांनी युवा किती महत्वाचे आहेत हे आपल्या कीर्तनातून सांगितलंच आहे आणि असे एक युवा कीर्तनकार यांचा सत्कार होतोय. जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्यांनी सुद्धा युवा युवांनी पुढे येऊन या देशासाठी आपण कसा हातभार लावू शकतो, भगवान की जय, हे सांगितलेलं आहे. तसेच या कीर्तनासाठी ज्यांची साथ लाभली ते अध्यक्ष श्री यशवंत आईर यांना करतो. कृपया. श्री पंढरीनाथ भगवान की जय. कंठी यांचा सुद्धा सत्कार करण्याची विनंती मी सौ सविताताई यांना करतो. कृपया
माझी शूटिंग चालू आहे. हां.
सौ विद्याताई कंठी. अतिशय छान अशा पद्धतीने साथ संगत असल्याशिवाय कीर्तन होऊ शकत नाही. अशी अतिशय सुंदर साथ विविध प्रकारे विविध वेळी ते आपल्या कीर्तन की जय. तसेच अखिल भारतीय कीर्तन संस्था ही गेले ब्याऐंशी वर्ष कार्यरत असून विविध कीर्तनकार घडवण्याचं कार्य या संस्थेने केलेलं आहे आणि आनंद युवा संघाला सुद्धा या संस्थेने ही व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि अशा कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्याची आम्हाला संधी लाभली आणि इथे शिकण्याची सुद्धा आम्हाला संधी मिळते आहे. आणि असे अनेक अनेक कीर्तनकार या संस्थेतून इथून पुढे सुद्धा घडतील आणि यासाठी आनंद युवा संघाच्या वतीने आम्ही या संस्थेचा संस्थेला एक सन्मान चिन्ह देऊ इच्छितो. यासाठी मी विनंती करतो सौ श्री सुभाष दापके सर यांना मी विनंती करतो आपण पुढे यायचं आणि सौ सविता भट मॅडम कृपया पुढे. आणि यशवंत आईर अध्यक्ष जे आहेत त्यांनी सुद्धा पुढे यावं. सन्मान चिन्ह सन्मान चिन्ह तुम्ही मध्ये या.
नाथ भगवान की जय.
इकडे बघा.
अखिल भारतीय कीर्तन संस्था दूरस्थच्या संचालिका हरिभक्ती परायण सौ उमाताई तेंडुलकर यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे आणि आम्हाला सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने सुद्धा आम्ही विनंती करतो, आमचे जे दूरस्थचे विद्यार्थी इथे आलेले आहेत त्यापैकी आमच्या डॉक्टर शर्मिलाताई आहेत, शर्मिलाताई, त्याचबरोबर प्रीती येलमकर मॅडम आहेत, हा शिवा कुमारी आहेत, आपण पण या, येस, नीताताई आहेत, प्रसाद मोरे आहेत, नंदादीप वंजारे आहेत, कृपया आपण पुढे या, यशवंत तायर साहेब सुद्धा आहेत. या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो की आपण सत्कार करायचा.
बसू दे, बसू बसू दे.
तर भगवान की जय. इथे दिसणारी जे सगळे आहेत हे त्यांचे विद्यार्थी आहेत प्रथम वर्षाचे. अजून काही येणार होते परंतु आज रविवार असल्याने काही कारणास्तव येऊ शकले नाही. जय.
जरा इकडे बघा, एक फोटो घ्या.
धन्यवाद. त्याच त्याचबरोबर येथील कर्मचारी पोद्दार काका आणि जितूभाई यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. मी पोद्दार काकांना सुद्धा पोद्दार काकांचा सुद्धा सन्मान करण्याची विनंती करतो. आहेत का पोद्दार काका? त्यांचा आम्ही शतशः ऋणी आहे. या मी देशमुख सरांना विनंती करतो की आनंद युवा संघाच्या वतीने आपण सन्मान चिन्ह देतो.
पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.
त्यांनाही विठ्ठलाचा प्रसाद देऊया.
पंढरीनाथ भगवान की जय.
अखिल भारतीय कीर्तन संस्था यांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. त्याचबरोबर ही जागा आणि हा सर्व सेटअप आम्हाला उपलब्ध करून दिला त्यासाठी आम्ही कार्यकारिणी आणि अध्यक्ष या सर्वांचे अत्यंत ऋणी आहेत. आणि आपण सर्वजण इथे आलात आणि आपला आपण हा कार्यक्रम संपूर्ण केला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या चरणी आम्ही नतमस्तक आहोत. आनंद युवा संघाच्या वतीने आम्ही आपल्या सर्वांचे अत्यंत ऋणी आहे. त्याचबरोबर आमच्या या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले गुरु पाताडे यांचा आम्ही सन्मान करण्याची विनंती करतो. गुरु पाताडे, श्री प्रसाद मोरे यांना मी विनंती करतो ताबडतोब यांचा सत्कार करून घ्यायचा.
हम्म. एक मिनिट, मला व्यवस्थित सांगा काय करायचं आहे.
गुरु पाताडे ते खास या कार्यक्रमासाठी कोकणातून आलेले आहेत आणि भजनी कलाकार आहेत आणि या कार्यक्रमासाठी ते खास कोकणातून आले.
एक सूचना आहे, कीर्तनकार, साथीदार, आनंद युवा संघाचे सगळे आणि विद्यार्थी विद्यालयात वर जमा आणि आरती झाल्यानंतर प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ.
धन्यवाद. नमस्कार. आनंद युवा संघाने हा जो कार्यक्रम आयोजित केला होता ज्यामध्ये चक्री कीर्तनांचा कार्यक्रम आयोजित केला. या माध्यमातून मला वाटतं की तरुणांमध्ये संदेश गेला की तरुण पिढीने कीर्तनाकडे वळलं पाहिजे आणि हा कीर्तन आणि समाज प्रबोधनाचा सर्वात महत्त्वाचा असा घटक आहे. आणि हा कीर्तन आनंद युवा संघ यावर्षी याच्या अगोदर जसे कार्यक्रम करत आला की भजन विकास किंवा विविध क्षेत्रातील वादक घडवणं, विविध क्षेत्रातील कलाकार घडवणं, हा जो कार्यक्रम आनंद युवा संघ करत आलेला आहे, तर इथून पुढे कीर्तन क्षेत्राकडे सुद्धा वळलं पाहिजे हा संदेश मला वाटतं आनंद युवा संघाने सहाव्या वर्धापन दिनी दिलेला आहे. आणि या माध्यमातून तरुण पिढी कशा कशा पद्धतीने कीर्तनाकडे वळेल आणि या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन कसं घडेल आणि देशहितासाठी हे तरुण कसे प्रेरित होतील यासाठी मला वाटतं हा केलेला सर्वात अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्. नमस्कार, मी हरिभक्त परायण सौ प्रीतीताई मंगेश येलमकर, आनंद युवा संघ या संघाच्या सहाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त मी श्रोतृवृंदामध्ये उपस्थित होते आणि आजचा हा जो कार्यक्रम होता या ठिकाणी सहाव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी चक्री कीर्तन, नारदीय कीर्तनांमध्ये चक्रीय कीर् चक्री कीर्तन त्यांनी ठेवलं होतं. यामध्ये एकूण पाच कीर्तनं झाले. पण या संघाचा जो कार्यक्रम पाहिला आणि एकंदरीत या संघातल्या सदस्यांशी ज्यावेळेस मी बोलले त्यावेळेस हा संघ जो आहे हा संघ युवा पिढीसाठी खरोखर उत्तेजन देणारा आहे, प्रेरणा देणारा आहे. कीर्तनकारांसाठी, गायकांसाठी किंवा प्रवचनासाठी असणारा हा चांगला एक व्यासपीठ आहे किंवा प्लॅटफॉर्म आहे असं आपण म्हणू शकतो. आणि खरोखर आज त्यांनी सहावा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न केलेला आहे. आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने गण गणपती बाप्पांच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या संघाचे आणखीन शतकोत्तर असे वर्धापन दिन संपन्न व्हावे, एवढं बोलून मी शब्द समाप्त करते. धन्यवाद.
जय गगनगिरी. नमस्कार. आम्ही हरिभक्तीपरायण सौभाग्यवती उमा गजानन तेंडुलकर. आज अखिल भारतीय कीर्तन संस्था दादर येथे आनंद युवा संघ डोंबिवली यांचा चक्री कीर्तनाचा कार्यक्रम झाला. मुख्य म्हणजे आज त्यांच्या ह्या संस्थेचा सहावा वर्धापन दिन होता आणि ते औचित्य साधून आज संकष्टी असल्यामुळे गर्दीही भरपूर होती मंदिरात. श्रोत्यांनी आनंद घेतला आणि चारही कीर्तनं खूप छान झाली. पण त्यांचं एक मला आवडलं की जे संस्थापक आहेत नंदादीप वांज वंजारे, त्यांचा आज जन्मदिवस आहे आणि तो त्यांनी अशा प्रकारे सा साजरा केला. हे खूप भावलं. म्हणजे आपण आता बघतोय की आपली जी संस्कृती आहे ती मागे पडत चालली आहे आणि आपण पाश्चात्य संस्कृती जतन करतोय. पण इथे जर हे वेगळं पाहायला मिळालं आणि मला असं वाटतं की आजच्या तरुणांना हे संदेश द्यावा की अशा प्रकारचं कार्य केलं तर खूप छान होईल. म्हणजे कसं अंध लोक आहेत, अपंग आहेत, त्यांच्या ठिकाणी जाऊन त्यांना थोडं अध्यात्माचं मार्गदर्शन किंवा त्यांना अध्यात्माबद्दल माहिती सांगितली किंवा जे आपण घरात केक वगैरे आणून कापतो त्यापेक्षा त्यांना काहीतरी खाऊ पिऊ घातलं आणि तिथे जाऊन साजरा केला तर त्यांनाही आनंद मिळतो. म्हणजे जे आपलंच व्यंग आहे म्हणून जे नाराज असतात, निराश असतात, तर त्यांनाही आनंद देता येतो आणि आपल्यालाही आनंद घेता येतो. तर हा एक आगळा वेगळा कार्यक्रम असं बरं वाटलं. म्हणजे जनहिताय जनसुखाय जी आपली संस्कृती आहे ती अशा प्रकारे केक कापणे हा ही आपली संस्कृती नाही. केक खाऊ नये असं माझं म्हणणं नाही आहे, पण ज्या आपली संस्कृती आहे दिवा लावायचा, औक्षण करायचं आणि त्या दिव्यासारखं आयुष्य प्रज्वलित करायचं, असं न करता आपण ज्या मेणबत्त्या लावतो, फुंकर मा मारतो, विझवणे ही आपली संस्कृती नसून ती प्रज्वलित करणे आणि लख प्रकाश जीवनात पडावा अशी आपली संस्कृती आहे, ते टिकली पाहिजे. तर आज हा सोहळा बघून असं वाटलं की आजच्या तरुणाईने पुढे आलं पाहिजे आणि तरुणाने हे केलं पाहिजे की आपल्या घरापासूनच सुरुवात केली पाहिजे की हे केक कापणं वगैरे आणि अशा प्रकारचा वाढदिवस न साजरा करता एखाद्या मंदिरात जसं आज साजरा झाला तसा एखाद्या ह्याच्यात म्हणजे वृद्धाश्रम असेल तिथे लोकांना असं वाटतं आपल्या मुलांची नातवंडांची वाट पाहतात, अशा ठिकाणी आपण जर प्रेम भरभरून घेऊन गेलो, त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी केल्या, विचारांची देवाणघेवाण केली आणि त्यांच्याबरोबर राहून आपण गोडधोड खाऊ घातलं त्यांना, आपणही त्याचा आस्वाद घेतला, असं केलं तर अशा अर्थाने एक प्रकारचा आनंद आपण दुसऱ्यांना देतो, आपण घेतो आणि त्यामुळे कसं एक चैतन्य उत्साह म्हणजे तो दिवस सार्थकी लागतो. कारण कसं जन्माला येऊन हा जन्म पुन्हा पुन्हा नाही. तर मुश्किलीने म्हणजे लब्धा सुदुर्लभमिदम बहुसंभवांते असं भागवतात म्हटले. ह्या मनुष्य जन्म हा चौ चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून पाप पुण्य सम झालं की मिळतो. पण हे चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगायला कितीतरी वर्ष जावी लागतात. म्हणजे प्रत्येक प्राण्याचं आयुष्य गुणिले चौ चौऱ्याऐंशी योनी केलं तर मला वाटतं दोनशे कोटी वगैरे त्याच्या जवळपास हे जातं. म्हणजे हा मनुष्य जन्म सोपा नाही. आणि जन्म का येतो तर वासना असल्यामुळे जन्म येतो. पण तो जन्म आल्यानंतर काय करायचं तर खाणे पिणे मौज मजा करणे हे नाही. मनुष्य जन्माचे करावे सार्थक ऐसा दे विवेक पांडुरंग असं संतांनी सांगितलं. तर असे हे आचार विचार संस्कार हे घरातूनच निर्माण होतात. आई फक्त मुलाची जन्म नसते तर ती त्याच्या संस्काराची पण जननी असते. त्यामुळे आत्ता आईवडिलांनीसुद्धा असे संस्कार करावे की मुलांना त्यांनी सांगावं की कशा पद्धतीने आपली संस्कृती आहे, सोळा संस्कार आहेत, ते जपले पाहिजे. यासाठी समारंभ तर आपण करतोच, पण संस्कृती त्याच्याबरोबर टिकवली पाहिजे आणि त्यासाठी असे कार्यक्रम युवकांनी पुढे येऊन आपले वाढदिवस अशा प्रकारे साजरे केले. हा एक आदर्श आहे जो आज आपण पाहिला सगळ्यांनी. तो आदर्श पुढे चालू ठेवावा, करावा आणि आपलं जीवन आनंदाने सम समर्पित करावं. त्यामुळे आपण एक देशसेवा केली, समाजसेवा केली, हाही संदेश सगळ्यांना जातो आणि जनसुखाय जनहिताय. पंढरीनाथ भगवान की जय.